Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. चेअरमन श्री सागर ढोले पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रेरणेने पुणे महानगरपालिका शिक्षण विभाग व जिल्हा क्रीडा परिषद पुणे आयोजित शालेय जिल्हासत्र तलवारबाजी स्पर्धा पार पडली. या स्पर्धेमध्ये ढोले पाटील एज्युकेशन सोसायटीचे ढोले पाटील junior college of art commerce and science महाविद्यालयातील विद्यार्थी कुमार आर्यन कराड यांनी उत्साहपूर्ण सहभाग नोंदवून द्वितीय क्रमांक मिळवला आहे. आर्यन कराड यांच्या या उल्लेखनीय यशाबद्दल संस्थेचे चेअरमन सागर ढोले पाटील सर यांनी विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच प्राचार्य प्राध्यापक विठ्ठल गायकवाड, महाविद्यालयातील प्राध्यापक व क्रीडा विभाग प्रमुख यांनीही विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.